च्या एक दिवसीय कार्यशाळेच्या निमित्तानं या ठिकाणी उपस्थित आमच्या संस्थेचे सहसचिव ॲडव्होकेट एस टी पाटील साहेब, सामाजिक क्षेत्रात सातत्यानं रममाण राहत असलेले डॉक्टर आर एन लखोटिया साहेब, या ठिकाणी उपस्थित असलेले ज्यांचं अत्यंत सुंदर आणि वास्तवाला धरून मनोगत आपण सर्वांनी ऐकलं, अंधश्रद्धा निर निर्मूलन समितीचं काम कित्येक वर्षापासून अत्यंत निष्ठेनं आणि प्रामाणिकपणानं करत अस असलेले आदरणीय बावगे सर, या ठिकाणी आवर्जून उपस्थित असलेले डॉक्टर सिद्धप्पा सर, आमच्या महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर राजकुमार मस्के सर, सकाळपासून या ठिकाणी उपस्थित असलेले आणि महात्मा बसवण्णाचा विचार लातूर जिल्ह्यातच नाही तर तो संपूर्ण महाराष्ट्रात पोचवण्यासाठी धडपड करत धडपड करत असलेले माझे मित्र भिमराव पाटील सर, या ठिकाणी उपस्थित असलेले उपप्राचार्य हल्लाळे सर, उदयगिरी महाविद्यालयातल्या कन्नड विभागाचे प्रमुख डॉक्टर रमेश मुलगे सर, या ठिकाणी उपस्थित असलेले माझे मित्र दत्ताहरी होनराव सर, या ठिकाणी उपस्थित असलेले माशाळकर सर, भातांबरे गुरुजी, या ठिकाणी उपस्थित असलेले सर्व अत्यंत जबाबदार असलेले इथं उपस्थित असलेले नागरिक बंधू आणि माझ्या भगिनी, खूप वेळ झालेला आहे. आत्ता इथं सांगितलं आमच्या प्राचार्याने की पुढच्या वर्षी याहीपेक्षा चांगलं करू, तेव्हा आमच्या त्या ताई म्हणल्या इतक्या वेळाचं नका. ता ताईने सांगितलं तीन दिवसाचं करा. ताई सगळ्या सोयीनी युक्त असं पुढच्या वर्षीचं हे तीन दिवसाचं शिबिर उदयगिरी महाविद्यालय करायला तयार आहे आणि सर्व सोयीनी युक्त. पाटील साहेबांनी सांगितलं भाषा आली पाहिजे.
महात्मा बसवण्णाची वचनं सर्वांपर्यंत गेली पाहिजेत. खरं तर बाराव्या शतकातले महात्मा बसवण्णा ज्यांचा विचार आजही जिवंत आहे. मी म्हटलं की या देशात, या जगात एक नाही, दोन नाही, कोट्यावधी माणसं जन्माला येतात आणि किडामुंगीसारखं मरून जातात, ज्यांची ओळख आपल्या शेजाऱ्या पाजाऱ्याला सुद्धा राहत नाही. कर्तृत्व शून्य माणसं जन्माला येतात. काही माणसं अशी जन्माला येतात की जन्मल्यानंतर मिळालेलं आयुष्य लोकांच्या उपयोगासाठी चंदनाप्रमाणे झिजत एक नवा विचार या जगात सोडून जातात. ती माणसं मेल्यानंतरही सूर्य आणि चंद्र असेपर्यंत जिवंत राहतात. त्यात महात्मा बसवेश्वर आहेत. बाराव्या शतकात अनुभव मंडपाद्वारे खऱ्या अर्थानं या देशाला लोकशाही काय आहे, लोकशाहीची मूल्य काय आहेत, जाती धर्म सारे कर्मकांड खऱ्या अर्थाने नष्ट झाले पाहिजेत. बावगेसर ज्या जातीत महात्मा बसवण्णा जन्मले, वयाच्या आठव्या वर्षी उपनयन संस्कार करत असताना धुडकावून लावलं आणि नवा विचार घेऊन हा आठ वर्षाचा तरुण समोर आला. सर्व जाती धर्मातल्या लोकांना मातंग, चनय्या, ढोर, ककय्या, हरळय्या कितीतरी लोकांना एकत्र घेऊन त्यांनी काम केलं. कर्मकांड खऱ्या अर्थानं आज बावगे सर तुम्ही काम करता अंधश्रद्धा निर्मूलनाचं. अंधश्रद्धा जर कुणाच्या जवळ आली तर त्या माणसाचं आयुष्य खऱ्या अर्थाने अंधारात असतं. आणि वेगवेगळ्या प्रकारच्या अंधश्रद्धा, शिकलेली माणसं सारी संस्कारित असतात, त्यांना सारंच कळतं असंही नाही. पण अंधश्रद्धा निर्मूलन समिती जी काम करते त्या गोष्टीचा मला स्वतःला अभिमान वाटतो. मी प्रामाणिकपणाने या ठिकाणी सांगतो, माणसाने श्रद्धा आपल्या जवळ असू द्यावी, अंधश्रद्धा कधी जवळ राहू देऊ नये. सर, मी कधीच मला आठवत नाही की घरात जाऊन देवाच्या समोर उदबत्ती लावलोय. प्रामाणिकपणाने कबूल करतो. माझी बायको अनेक वेळा बोंबलते, कसले हो तुम्ही, तुला काय माहिती म्हणतो आम्ही, अरे घरात तू तू उदबत्ती लाव, पूजा कर, तासभर बस, दोन तास बस ना, तुला कुठं मी नाही म्हटलं.
पण माझे देव कोण आहेत? समाजातल्या रंजल्या गांजल्या उपेक्षित असलेल्या अठरा विश्व दारिद्र्याच्या खाईत खितपत पडलेल्या बावगे सर, एक नाही दोन नाही, कुणाला हार्टचा अटॅक आलाय, कुणाला मेंदूचा आजार जडलाय, कुणाला कॅन्सर झालाय, अशा गरीब घरातल्या एक नाही दोन नाही साडेतीन हजार रुग्णावर मोफत शस्त्रक्रिया करून आणली आहे. हे माझे देव आहेत. आज मी आत्ता खेरडा या गावात गेलो पाटील साहेब, चौदा वर्षापूर्वी उद्धव बिरादार नावाचा एक माणूस आज तिथं गेल्याबरोबर माझ्या गळ्याला पडला आणि डोळ्यातून पाणी ओघळायला लागलं त्याच्या. त्यांनी विचारलं, मला ओळखला का? हो उद्धव पाटील, तुम्हाला कसं ओळखत नाही म्हटलं मी. साडेतीन हजार लोकांना मी ओळखतो, हे माझे देव आहेत. आणि मग श्रद्धा जरूर आहे. सकाळी उठल्यापासून लोकांच्या सेवेसाठी समर्पितपणाने काम करतो, एक मिनिटाचाही वेळ लागत नाही रात्री झोपायला, एक मिनिटही लागत नाही. दिवसाचं झोपणं कधी माहीतच नाही. सहा वाजता दिवस उजाडतो. आत्मस्तुतीचं पाप या ठिकाणी मी घेत नाही. कदाचित आपल्यापैकी असा रुग्ण कुणाला जर आढळला भविष्यात होनराव सर, तर तो तुमच्या माध्यमातून माझ्यापर्यंत येऊ द्या. एक रुपयाचाही पैसा खर्च न करता त्याच्यावर मोफत उपचार करून घरापर्यंत आणून पोहोचवण्याची जबाबदारी मी घ्यायला तयार आहे. आजपर्यंत ते केलेलं आहे. आणि अंधश्रद्धा निर्मूलन समितीनं अनेक कर्मकांडाला लोकांच्या समोर आणलेलं आहे. माझ्या लहानपणी एक घडलेलं उदाहरण आहे. खरं तर बोल बोलण्यासारखं खूप आहे, बोलू शकतो खूप, वेळ खूप झालेला आहे. शेवटी मी अनेक वेळा जे सांगतो अध्यक्ष झाल्यानंतर काय असतं, पानी में क्या मजा वो मछली से पूछो और अध्यक्षीय भाषण देने की क्या सजा वो मुझसे पूछो. आणि मग तुमची मानसिकता राहिली नाही. तुम्ही ताई सांगितलं आता वेळ झालाय थांबवा. पण माझ्या लहानपणी घडलेलं एक उदाहरण आहे. एका गावात एक आठ महिन्याचं लेकरू चांगल्या घरातला आहे. दररोज रात्री अकरा साडे अकरा वाजले की त्या लेकराच्या अंगाला दरदरून घाम यायचा आणि ताप यायचा. सगळ्या डॉक्टरांना दाखवून झालं, आमचे लखोटिया साहेब डॉक्टर आहेत, सगळ्या डॉक्टरांना दाखवून झालं, त्या लेकराचा आजार काही कमीच होईना.
म्हणजे सगळ्या म्हणजे त्यावेळेला काही वैद्यकीय सेवा इतक्या पोहोचल्या नव्हत्या. गाव पातळीवर काम करणाऱ्या डॉक्टरांना दाखवलं, काही दुरुस्त झालं नाही. मग घरातल्या लोकांनी ठरवलं की जाणत्याला आणून बघू. जाणते सगळीकडे येऊ लागले. एकाहून चढ एक जाणते, म्हणजे आता ते सांगू नये पातांबरे गुरुजी, काय झटके देणं, हे बघायला सगळे लोक जायचे. दहा पाच पाच पंचवीस जाणते झाले, कमी काही होत नव्हतं. मग काही गावातल्या जाणकार लोकांनी सांगितलं की उदगीरला घेऊन जा, चांगल्या डॉक्टरला दाखवा. हे उगे एम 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 काय ते आर एम पी डॉक्टर आहेत गावातले, कुठं तर कंपाऊंडरकी करून तुम्हाला काही औषध गोळ्या देत असतील तर ते दुरुस्त होत नाही. ते सांगितलं, तिथं आलं तरी ते कमी होईना. आता जाणत्यानं कमी होईना, डॉक्टरनं कमी होईना. बावगे सरांसारखा बहादर अंधश्रद्धा निर्मूलन समितीवाला त्या ठिकाणी गेला आणि त्यांनी सांगितलं, मला दोन दिवसाचा वेळ द्या, काय यातलं मर्म आहे मी हुडकून दाखवतो तुम्हाला. आणि पहिल्याच दिवशी बावगे साहेब तिथं जातात आणि रात्री अकरा साडे अकरा वाजताच्या दरम्यान ज्या खोलीत माय लेकरू बाप सगळे झोपलेले असतात त्या खोलीत काळं भोर मांजर त्या ठिकाणी त्यावेळेला यायचं. आणि ते काळं मांजर नजरेला पडले म्हणलं की त्या लेकराला भीती बसलेली आहे. ते काळं मांजर काय माहिती नाही, पण त्या मांजराच्या भीतीनं लेकराला घाम यायचा, ताप यायचा, बोलता येत नव्हतं. बावगे साहेबांनी सांगितलं, या मांजराला काढून टाका जरा बाजूला. मांजर गेलं, पुन्हा त्या लेकराला ताप आणि अंगाला घाम आला नाही. वस्तुस्थिती अशी आहे. म्हणजे मांजराचा दोष नाही, एखाद्या गोष्टीची भीती आपल्या मनात बसली की ती अंधश्रद्धा आहे. आणि म्हणून आपण अंधश्रद्धेला मुठमाती देऊन या देशाला पुढे घेऊन गेलं पाहिजे. बावगे सर, तुम्ही जे पत्र आता मला इथं दिलं, महाराष्ट्र शासन जो कायदा आणू पाहतंय, आपल्याला कदाचित माहिती असेल का नाही मला माहित नाही. आम्ही अगदी वयाच्या वयाच्या वीस बावीसाव्या वर्षी राजकीय आणि सामाजिक क्षेत्रात काम करायला सुरू केल्यानंतर सिमी नावाची एक संघटना, Student Islamic Movement of India, ती संघटना या देशात केवळ आतंक माजवण्यासाठी काम करत होती. आणि मग आम्ही युवा युवक कार्यकर्ते म्हणून त्यावेळेला त्या सिमीवर बंदी घाला म्हणून रस्त्यावर उतरायचो, आंदोलनं करायचो. सरकारने बंद केलं. अशा समाजविघातक ज्या कुठल्या शक्ती आहेत, जसं की नागपूरमध्ये परवा काही घटना घडल्या, जे समाजाच्या विघात म्हणजे समाजाला खऱ्या अर्थाने वेठीस धरून नुकसान करण्यासाठी जे कोणी काम करत असतील त्यांच्यासाठी असा कायदा आवश्यक आहे. पण तू निष्पापपणे लोकांच्या हितासाठी, देशाच्या हितासाठी कोणी काम करतंय आणि तिथं जर असा कायदा येत असेल तर तुमच्यासोबत आम्ही सुद्धा आहोत. यातलं मर्म आम्ही समजून घेतलं पाहिजे. जरी सरकार आमचं असलं, सरकारमध्ये सुद्धा कुठल्या चुकीच्या गोष्टी होणार नाहीत यासाठी आपण निवेदन दिली पाहिजे, हरकती दिल्या पाहिजेत. या सगळ्या गोष्टी आपण करूया. आणि म्हणून आपल्या हातात असलेलं जे ते म्हणजे बिल पारित होण्यासाठी आलेलं आहे, हरकतीसाठी ठेवलेलं आहे, साऱ्या हरकती तिथं पोहोचल्या पाहिजेत. पण हे करताना एक खोक्या नावाचा माणूस बीड जिल्ह्यातला, एक हरण मारलेला सलमान खान अजामीनपात्र गुन्ह्यामध्ये अटक राहतो आणि एकटा खोक्या दररोज किती हरण मारायचा बिनधास्तपणे. या सगळ्या गोष्टीवर आळे आळा बसला पाहिजे. आणि असं कृत्य करणाऱ्याला कुणी जर मदत करायला जाणार असेल तर मात्र त्या ठिकाणी काही कायद्याच्या अशा पद्धतीच्या कायद्याची आवश्यकता आहेच. पण निरपराध लोकांना चिरडणारा, निरपराध लोकांचा बळी घेणारा कायदा हा होऊ शकत नाही. सरकार त्या बाबतीत निश्चितच चांगला विचार करत असावं असं मला वाटतं. या सगळ्या गोष्टी बघू, मलाही काही हरकती घ्याव्या असं वाटत असतील तर व्यक्तिशः याबाबत माझं स्वतःचंही निवेदन, काही दोष असतील तर त्या ठिकाणी जाईल, एवढी एवढा विश्वास मी आपल्याला या ठिकाणी देतो. आपण इथं मला बोलवलात. खरं तर या महाविद्यालयात इतका चांगला उपक्रम मुलगे सर कुठे मुलगे सर आपण या ठिकाणी आयोजित केला. खूप चांगले, एकापेक्षा एक चांगले विचारवंत या ठिकाणी तुम्ही बोलवलात. जिथं भातांबरे गुरुजी असतात म्हणजे हजार लोकात नऊशे नव्याण्णव लोकांच्या टाळ्या एकीकडं आणि एकट्या भातांबरे गुरुजीच्या टाळ्या एकीकडं असतात. काय काय तेवढ्या टाळ्या. तुम्ही शतायुषी व्हा गुरुजी, एवढ्या चांगल्या टाळ्या वाजवल्या की शंभर वर्ष जगणारच. प्रशिक्षण द्या काही लोकांना, औषध आहे. आणि मस्के सर, जेव्हा कधी आपल्या कॉलेजमध्ये काही असे कार्यक्रम होतात, बऱ्याच वेळा आपण असे काही कार्यक्रम ठेवलो, विविध महापुरुषांच्या जयंतीच्या निमित्तानं आपण कार्यक्रम ठेवतो, पण त्यांचे विचार जेव्हा प्रेरणा देणारे विचार मांडणारा एखादा वक्ता इथे येतो तेव्हा ती बऱ्याच वेळा मला शोकसभा वाटलेली आहे.
तेव्हा भातांबरे गुरुजींना एक दोन चार वेळा तरी आणून बसवा, म्हणजे गांभीर्यानं सांगत आहे. काही माणसांकडून वेगळे गुण घेण्यासारखे असतात आणि मी बोलून दाखवतो भातांबरे गुरुजी, ही काय पद्धत आहे? उगी शरीराने बसायचं, डोकं कुठे चाललंय माहीत नाही, कोण काय बोलतंय ऐकायचं नाही. बावगे सरांचा एक एक शब्द टिपण्यासारखा होता. प्रतिसाद हवा आहे. म्हणून आपण गुरुजी खूप चांगलं आयुष्य तुम्हाला मिळो. इथं आयोजित केलेल्या या कार्यक्रमात अध्यक्ष म्हणून अध्यक्षस्थान भूषवण्याची संधी आपण मला दिली बावगे आपलं मुलगे सर, त्याबद्दल तुमचं मनापासून आभार मानतो आणि लांबत असलेलं मनोगत इथंच थांबवतो. धन्यवाद.